जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जाहिराती असेल तर त्या जाहिराती आपल्याला माहिती आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जाहिराती सध्या बघा येणार आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी जवळपास चारशे प्लस जी काही पदं आहे तर त्या संदर्भात इथं एक संधी सध्या आलेली आहे. महत्त्वाची सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात सध्या बघा इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयाचे ह्या ठिकाणी वेकन्सी सध्या आली आहे. तर इथं तुम्ही तुम्हाला संधी मिळालेली आहे, तर इथं तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार सध्या बघा ट्राय करू शकता. तर संपूर्ण डिटेल्स बघूया. तर ही जी जाहिरात आहे, नोटिफिकेशन आहे, तर ही तीस बारा दोन हजार चोवीसला इथं बघा प्रकाशित झाली आहे. गव्हर्नमेंट ऑफ या ठिकाणी एन सी टी ऑफ दिल्ली संदर्भात ही वेकन्सी नोटिफिकेशन असणार आहे, बरोबर. तर हे आताचं लेटेस्ट नोटिफिकेशन आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला चारशे प्लस जी काही पदं आहे तर ती पदं सध्या पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण डिटेल्स आपण बघूया. तर आता जी काही ओपनिंग असणार आहे फॉर्म अप्लिकेशनची, ऑनलाईन बेसवर तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. सोळा एक दोन हजार पंचवीसला सध्या बघा सुरुवात होणार आहे आणि चौदा दोन दोन हजार पंचवीसला सध्या लास्ट डेट, म्हणजे इथं एक महिन्याचा तुम्हाला कालावधी सध्या बघा मिळणार आहे. तर ज्या वेकन्सी असणार आहे तर त्या वेकन्सी पोस्ट ह्या ठिकाणी बघा पोस्ट ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएट टीचर संदर्भात असणार आहे, म्हणजे पी जी टी संदर्भात इथं वेकन्सी सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन टीचरमध्ये बघा महत्त्वाचे जे काही प्रत्येक विषयाच्या बघा वेगवेगळ्या वेकन्सी असतात. तर त्याच्यामध्ये जे विषय असणार आहे तर ते विषय देखील इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये बघा आता इथं पोस्ट कोड आहे, त्यानंतर नेम ऑफ पोस्ट, डिपार्टमेंट आहे, पे लेवल आहे, त्यानंतर इथं वेकन्सी देण्यात आली. तर आता बघा इथं पहिली जर आपण वेकन्सी बघितली P G T Hindi male, त्यानंतर पी जी टी फिमेल, अशा पद्धतीने वेगवेगळे इथं दाखवण्यात आले आहे. तर इथं बघा ओपन संदर्भात आहे, ओ बी सी संदर्भात आहे, एस सी संदर्भात आहे, S T, E W S आणि टोटल, बरोबर. तर अशा पद्धतीने इथं वेकन्सी आहे. तर इथं आता तुम्ही फक्त हिंदीचं जर बघितलं तर ओपनसाठी एक्कावन्न आहे, ओ बी सीचे चार पदं आहे, एस टीचे सहा पदं आहे, एस सीचे सहा पदं आहे, एस टीचे दोन पदं आहे, ई डब्ल्यू एसचे या ठिकाणी सात पदं आहे, टोटल सत्तर पदं सध्या बघा इथे हिंदी विषयाचे आलेले आहेत. असे प्रत्येक विषयाचे वेगवेगळे पदं इथं दाखवण्यात आले आहे. आता इथं फिमेल संदर्भात देखील बघा टोटल पदं एकवीस पदं आहे, मेलसाठी सत्तर पदं आहे. त्यानंतर पुढचा जर विषय जर घेतला आपण इथे तर मॅथ संदर्भात बघा इथं वेकन्सी आलेली आहे. तर आता जी काही पात्रता असेल, क्वालिफिकेशन असेल तर त्या संदर्भात बघा पुढे माहिती देण्यात आली, ते देखील तुम्ही बघू शकतात. तर ही पी डी एफ तुम्हाला बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करा, परत तुम्हाला सविस्तर याच्यामध्ये माहिती मिळेल. तर पुढचा विषय जो होता आपला तर मॅथ विषय आहे, बरोबर. तर ज्यांचं मॅथ विषयासंदर्भात क्वालिफिकेशन असेल तर त्यांच्यासाठी एकवीस पदं आहे मेलसाठी आणि फिमेलसाठी दहा पदं आहे. पुढचा विषय आहे बघा ह्या फिजिक्स संदर्भात आहे, फिजिक्सचे तीन आहे वेकन्सी आणि ही फिमेल संदर्भात दोन वेकन्सी आहे. पुढचा जर विषय आपण बघितला तर केमिस्ट्री विषय आहे, केमिस्ट्री संदर्भात चार पदं आहे आणि ह्या ठिकाणी फिमेल संदर्भात असेल केमिस्ट्री तीन पदं. पुढचा आहे बघा बायोलॉजी आहे, मेल एक आणि फिमेल संदर्भात बारा पदं आहे. पुढचा विषय आपण इथं बघूया तर इकॉनॉमिक्स विषय आहे, अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये ज्यांचं क्वालिफिकेशन असेल त्यांच्यासाठी बघा साठ वेकन्सी आलेली आहे मेल संदर्भात. फिमेल संदर्भात जर विचार केला तर बावीस वेकन्सी इथं आहे.
पुढचा विषय आहे इथं कॉमर्स संदर्भात आहे, बत्तीस वेकेन्सी मेल संदर्भात आणि या ठिकाणी फिमेल जर बघितलं तर पाच वेकेन्सी सध्या फिमेलची आहे. पुढचा विषय जर बघितला तर हिस्ट्री ज्यांची असेल हिस्ट्री विषय तर त्यांच्यासाठी देखील संधी आहे. पन्नास वेकेन्सी सध्या मेल संदर्भात आहे आणि या ठिकाणी हिस्ट्री फिमेल अकरा वेकेन्सी आहे. जॉग्राफी विषयाचं देखील आहे, एकवीस वेकेन्सी आलेली मेल संदर्भात, फिमेलची एक वेकेन्सी आहे. पुढची वेकेन्सी जर बघितली तर इथं बघा पॉलिटिकल सायन्स विषयाची आहे, बरोबर, तर त्यांच्या देखील इथं बघा एकोणसाठ वेकेन्सी आहे आणि फिमेल संदर्भात एकोणावीस वेकेन्सी. त्यानंतर सोशोलॉजी संदर्भात देखील वेकेन्सी एकूण पाच वेकेन्सी आहे सोशोलॉजी संदर्भात. तर असे जे काही टोटल जर इथं आपण वेकेन्सी जर बघितल्या तर इथं बघा चारशे बत्तीस जे वेकेन्सी आहे, चारशे बत्तीस वेकेन्सी, तर ह्या सध्या टोटल वेकेन्सी असणार आहे. तर आपापल्या पात्रतेनुसार सध्या अर्ज तुम्हाला करायचा आहे. तर अर्ज जो असेल तर तो अर्ज जेव्हा स्टार्ट होईल तेव्हा एक लिंक तुम्हाला मिळेल. त्यासाठी आपल्याला बघा टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट असेल त्या पुढे तुम्हाला कळवल्या जाईल. तर आता ह्याच्यामध्ये जी पात्रता असेल प्रत्येक विषयामध्ये, तर नेमकी पात्रता काय असणार आहे तर त्या संदर्भात देखील इथं माहिती देण्यात आली. तर आता इथे पात्रतेसंदर्भात एक आपण उदाहरण बघूया. इथं सर्व विषयांची पात्रता देण्यात आली. तर ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट करूया. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे तुम्ही जॉईन करा. ही संपूर्ण माहिती तुम्हाला जवळपास पन्नास पानाची पी डी एफ आहे, तर ही तुम्हाला तेथे अवेलेबल होऊन जाईल. तर इथं एक उदाहरण म्हणून तुम्हाला बघा एक सध्या पात्रता काय लागणार आहे तर ते तुम्हाला लक्षात येईल. आता इथे जर तुम्ही एक उदाहरण आपण बघितलं पोस्ट ग्रॅज्युए ग्रॅज्युएट टीचर संदर्भात हिंदी हिंदी विषयासंदर्भात, तर त्याचं जे इथं बघा post graduation graduate teacher Hindi संदर्भात पात्रता काय लागणार आहे, क्वालिफिकेशन, तर इथे master degree in Hindi from बघा या ठिकाणी तुमचं जे काही मास्टर डिग्री असेल म्हणजे पी जी असेल पोस्ट ग्रॅज्युएशन, तर ते हिंदी विषयामधून सध्या बघा झालेलं पाहिजे. आणि जे पन्नास टक्के या ठिकाणी तुमचं मिनिमम पन्नास टक्के जे असेल तर ते तुमचे डिग्री पी जीमध्ये सध्या असायला पाहिजे. त्यानंतर दुसरं जी पात्रता आहे तर ते तुमचं बघा बी एड झालेलं पाहिजे, बरोबर, बी एड जे आहे तर ते झालेलं पाहिजे. किंवा मग या ठिकाणी दुसरं जे आहे तर बी ए बी एड जर असेल तरी देखील चालणार आहे. म्हणजे ह्याच्यापैकी तुमचं कोणतंही एक असेल तरी तुम्ही ह्या ठिकाणी पात्र हे असणार आहे. त्यानंतर बघा इथं एक्सपिरियन्सची गरज आहे का, तर नाही, बरोबर. त्यानंतर तुमचं जे पे स्केल असेल तर तो पे पे स्केलची माहिती देखील देण्यात आली. तर इथं पे स्केल बघा लेवल एट आहे, म्हणजे सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर एवढं तुमचं इथं जो काही ग्रुप बी संदर्भात जो पे स्केल आहे तर तो सध्या देण्यात आला आहे, बरोबर. त्यानंतर वय जे असेल तर वय संदर्भात देखील इथं माहिती देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये जे वयासंदर्भात तुमच्या प ज्या कॅटेगरीनुसार असाल तुम्ही तर त्यानुसार इथं सध्या तुम्ही बघून घ्यायचं आहे, त्यानुसार अर्ज हा करायचा आहे. तर असं हे प्रत्येक विषयाचं तुम्हाला जी काही माहिती असेल तर ती माहिती इथं देण्यात आली आहे, बरोबर. तर त्यानुसार तुमचं पात्रता असायला पाहिजे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. तर सध्या प्रत्येक विषयाच्या इथं वेकेन्सी आली आहे, तर या ठिकाणी तुम्ही ट्राय करू शकतात. पे स्केल देखील बघा चांगला आहे, वेकेन्सी देखील मोठ्या प्रमाणावर आली आहे. तर ज्यांचं हिंदी विषय असेल, मॅथ असेल, त्यानंतर फिजिक्स असेल, परत केमिस्ट्री असेल, बरोबर, बायोलॉजी असेल, इकॉनॉमिक्स असेल किंवा मग हिस्ट्री असेल, ह्या असे जे विषय असेल, पॉलिटिकल सायन्स असेल किंवा मग सोशोलॉजी, तर असे विषयासंदर्भात ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा झालेलं असेल स्पेशलमध्ये आणि बी एड पण असेल तर त्यांनी अवश्य या ठिकाणी बघा अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला ही जी संधी आली तर ह्या संधीमध्ये फायदा तुमचा होईल. तर सध्या अप्लिकेशन जे आहे तर ते अप्लिकेशन सोळा तारखेला सध्या बघा सुरुवात होईल. तर जशी अपडेट येईल परत तशी तुम्हाला वेळोवेळी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर महत्त्वाचे अपडेट सध्या देत असतो. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची संधी आहे, चारशे प्लस पदं जे आहे तर ते सध्या बघा इथं आहे. तर ज्यांची पात्रता असेल त्यांनी अर्ज इथं करू शकतात. तर ह्या संदर्भात काही माहिती पाहिजे असेल कमेंट देखील करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.